Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व?
माझ्या नंतर
तर आज मी खेळणार आहे, माझ्या मैत्रिणी आल्या आहे. हे बघा, ही भार्गवी माझी दुसरी पहिली वेळ आणि युती तर आणि ही माझी बहीण आणि ही ही पण माझी बहीणच होती. तर चला आपण चालू करूया हा गेम. गाईज, आम्ही खेळणार आहोत. डोळ्याला पट्टी बांधली जाईल आणि हा पट्टा आहे ना, याच्याशी मारायचं. बघू कोणला जास्त फटके पडतात ते. चला गाईज, आता आम्ही चालू करतोय खेळणं. आता बघूया कोणच्यावर राज येतोय ना कोणच्यावर नाही. मला मला तर असं वाटतंय माझ्याच राज यावा, मस्त मारायला मजा येईल. चला बघूया
मेरे ऊपर
काय बोलते ती. बोलते माझ्यावर राज येणार आहे. ही हिंदी बोलती,
मला लाज वाटते.
तिला लाज वाटते. काही मी मला एक नाचून दाखवते. ना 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 ए कसे की थाली मगरे चाले कसिका चाले कसिका मैं तेरी रानी तू मेरा हुकुम को इक्का तू मेरा हुकुम को इक्का राधे रो राधे रो गर्लफ्रेंड में केलं हीरो.
ही मी बंद करेन.
बस कपला. कसा वाटला डान्स प्लीज सांगा. गाईज, कधीपासून वाट बघतीये तिचा मी. आणि बघा टाइमपास करत टाइमपास करत बसले सायकलवर.
आली आली.
टाइमपास होते यार. आली आली गाईज, आली आली बघा, आली बघा.
हॅलो गाईस, आली.
ती झाली ना आपली. गाईज, आता ही आली आहे, ही आली आहे.
आता
आता आम्ही खेळायला सुरुवात करतो. चला हिचा आता डोळे सुटू नाही, मी राज घेईन गाईज, मी राज घेईन.
मी गाइस मी तो गाइस ये बहुत तो गाइस ये बहुत नाटक करती है, मत करना.
गाईज गाईज ऐका, आता मी बघतीये राज कोणच्यावर, मीच घेऊन राहील. तुम्ही पाच मिनिटं वेट करा. गाईज, माझ्यावर राज आलाय, आता मी राज घेते. चला गाईज, टाइम सॉफ्ट झाला जरासा. आता डिसाईड करतो जास्त कोणला मारला आहे ते. तर हिच्यावर राज आलाय, आता हिला बांधतो आम्ही.
ऐसे जोड़ के मारो, जोड़ के मारूंगी इसको सबको.
नाचतात बघ दोघी बी जणी.
मैं इसको मार.
ही सगळ्यांचा बदला घेईल. आय पडशील.
अरे काय करायला गेलो.
बोल.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
ते सापडलं.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
ते सापडलं.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
ते सापडलं.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडले.
ते सापडलं. चला चला. ए थांब थांब, वापस टाक तू माझी, टाक तू पहिले वापस.
नाही कोण
नाही, माझी टाक, दे दे दे.
माझं नाही. तिला पण तिची माझी ए आमच्या दोघांना कोण टाकीला?
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं. बोला.
ते आम्हाला सापडले.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडले.
मामाचं पत्र हरवलं.
त्या भैयाला ए माझ्यावर
मामाचं पत्र हरवलं.
ना काय तिने येईल का कोण जमा टाक करशील ए, तिच्या हाताला नाही गं.
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं.
काय तिने कपडे पहिले ते आम्हाला सापडलं.
मामा मामाचं पत्र हरवलं.
ए तेव्हा कोणाला टाकत आता रा, धाव, धाव, धाव. ए, किती वेळा पण धावू शकते, धाव.
मारून जागा नाही.
ए, जागा नको दे, जागा नको दे. बोल, जागा नको, जागा नको.
ए उलटा नाही, उलटा नाही शिकत. आ, या साईडच्या ये.
काय उलटा मार.
नाही, या साईडच्या ये. तू याच्या पाठीमागे धावतो का तू माझ्या पाठीमागे धावतो?
ए, जाऊ दे, इथे ये, ये.
त्या साईडच्या पागल.
ए, किती का बस? किती का? किती का? किती त्या साईड, त्या साईडच्या.
ए, चल या साईडच्या.
आ, किती का बस? आता चल राजी.
चला.
तिच्यावर पण टाक.
मामाचं पत्र बोल.
हिच्यावर, हिच्यावर.
ए
आमचं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. माझं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं.
आई संगीत खुर्ची खेळत आहे आम्ही.
चार खुर्च्या बरोबर आहे.
चला खेळूया.
ये.
आईच खुर्च्या मांडून झालेल्या आहे. आता एक खुर्ची कमी पडले तर आणायला गेलोय आम्ही. आता करूया सुरू. खुर्ची आली. <laughs> आता ही पडली असती. खुर्ची आली आहे ही बघा.
तो गाइस ये देखो कितने क्यूट है.
आता हिला पण ठेवू, मी ठेवतो थांबा.
क्लास क्लास
ही उलटी ठेवली आम्ही. गाईज आम्हाला दो मोबाईल तर नाही मिळाला पण जुगाड जरूर मिळेल. अय जुगाड दे ग, जुगाड दे. ई ई खेळत नाहीये तर ही वाजत बसेल. चला बघू नका तर.
उठ उठ, बस इथं बस. उलटा त्या साईडच्या ये.
Out, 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 out.
out out. चला, यो यो आउट झाला. चला, त्याला साईडला ठेव. तू ये ना आता. नको नको.
आणि माझ्यासोबत तुला
बस इथं.
उलटी फिरले, उलटी फिरले.
ए, चल. इथं उभी राहा. डुमट्या डुमट्या. चल चल. डुमट्या. ए, आम्ही नाही करत. चला, तू बोला. बस अरे, बस इथं, इथं बस. गाईज, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? प्लीज कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर खूप धमाल केली, मजा केली. माझ्या आता माझ्या फ्रेंड्सला विचारूया, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ सांगा. तुम्हाला कशी मजा आली कशी सांगा.
छान छान छान.
यांना खूप मजा आली, आम्ही खूप धमाल केली. आणि माझी बहीण पण, बापरे, पट्टाशी एवढा मार खाल्लाय ना माझ्या बहिणीनी, सांगू नाही शकत तुम्हाला. आता चला, या व्हिडिओ एंड करायची बारी आली आहे. बाय गाईज, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज कमेंटमध्ये सांगा.
रात झाले, रात झाले
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
सकाळपासून.
आणि गाईज, रात झाली आहे, आता आम्ही संध्याकाळी चालू केलेलं. Bye guys.